रवी मोहिते, अखंड मराठा समाज, शहर जिल्हा सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीस या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता येऊन बहुमत त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आज सोलापूर महानगरपालिकेचं महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झालेलं आहे आणि या सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्या प्रवर्गातीलच उमेदवार देऊन त्या प्रवर्गाला न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आज मराठा समाजाच्या विविध विषयावर, आरक्षणाच्या विषयावर असेल, विविध मागण्यांच्या विषयावर असेल, अनेक वेळा आम्ही काम करत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये निवडून आलेले अनेक नगरसेवक हे आमच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी समाजाच्या मागणीसाठी रस्त्यावर आमच्या बरोबर उतरलेले होते. असे अनेक समाज बांधव आज भारतीय जनता पार्टीमधून नगरसेवक झालेले आहेत. माझी तमाम भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना अखंड मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो की सोलापूर महानगरपालिकेचं पद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी झाल्यामुळे आमच्या आंदोलनात काम केलेले असंख्य समाज बांधव या प्रवर्गात, सर्वसाधारण प्रवर्गात येतात, त्यांना न्याय देऊन त्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी ही विनंती आपल्या या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सांगतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.